शेतकऱ्यापर्यंत हा तुमचा व्हिडिओ पोहोचणार आहे, गावोगावापर्यंत, प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत. तर आपला आपण एक परिचय देऊन आपण जे स्वामिनी कंपनीचे प्रोडक्ट वापरण्यात आलेले आहेत, तर त्याविषयी आमच्या शेतकरी बांधवापर्यंत माहिती, आपला अनुभव, आपला रिझल्ट शेती पिकाचा शेअर करावा.
हो सर. सर्वप्रथम शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. माझं गाव गोकसांगी गावामध्ये, मालेगाव तालुक्यामध्ये गोकसांगी गाव आहे. त्या गावामध्ये मी एक कास्तकारी करत आहो आणि आतापर्यंत भरपूर सारे मी सेंद्रिय रासायनिक असे खतं आणि औषधी वापरल्या, पण जास्त रिझल्ट मला आला नाही. पण आता जर त्या ज्या दिवशी मी एक माणसाला भेटलो, त्या माणसानं मला सांगितलं की तुम्ही कोणती औषधी वापरता, तर मी म्हणलं कृषी सेवा केंद्रामधले कोणतेही आणायचे, एवढी काही माहिती राहत नाही माणसाले. तर त्या याच्यामधून आपण कोणतीही औषधी आणतो आणि आपल्या पिकावर फवारतो. या पिकावर फवारल्याच्या नंतर कसं होते, आपल्याला पूर्णपणे रिझल्ट येत नाही. पण ज्या व्यक्तीनं मला सांगितलं, त्यांचं नाव आहे सूर्यकांत मुंडे साहेब. त्यांनी सांगितलं मला की एक स्वामिनी नावाची जबरदस्त सेंद्रिय शेती करणारी एक ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीचे खतं, तुम्ही औषधे हे फवारू शकता. तर तुम्ही त्यांच्याकडून विचारलं की माझ्या शेतामध्ये 5 एकर हरभरा आहे. या 5 एकर हरभऱ्यासाठी मी त्यांच्याकडं एक क्युबा अगोदर ज्यावेळेस हरभरा पेरला होता त्यावेळेस मी त्यांनी ते सांगितल्याच्यानंतर मी क्युबा गोल्ड नावाचं एक प्रोडक्ट आणलं आणि याची बीज प्रक्रिया केली. हरभऱ्याले पूर्णपणे बीज प्रक्रिया करून हरभरा औषधी लावून मी पेरणी केली. पेरणी केल्याच्यानंतर असा रिझल्ट आला मला की भरपूर सारी यावर्षी पाऊस पडला. पाऊस पडल्याच्यानंतर भरपूर साऱ्या लोकांचे असे हरभरे वाळून गेले, म्हणजे त्याचे असे हरभरे एकदम करपून गेले. पण मी जे माझ्या 5 एकराचा प्लॉट होता, या 5 एकराच्या प्लॉटमध्ये कुठंच असं मला आढळून नाही आलं की खरोखर या हरभऱ्याची जी वाढ आहे आणि त्याच्यात वाळलेला पण आहे किंवा बुरशी त्याला लागलेली आहे, असं कुठंच मला आढळलं नाही. त्यानंतर माझा एक चांगला भरोसा पटला. भरोसा पटल्याच्यानंतर मी साहेबाकडे पुन्हा गेलो. साहेबाला विचारलं, साहेब आणखी मला एक चांगला रिझल्ट आला या स्वामी नावाच्या ट्रिपल ॲक्शनचं त्यांनी मला सांगितलं होतं. मग ट्रिपल ॲक्शन असंच मला रिझल्ट देईल का? मी क्युबा गोल्ड तर वापरला अगोदर, पण ट्रिपल ॲक्शनही जर असा रिझल्ट जर देत असेल साहेब, तर मी पूर्णपणे आणण्यासाठी तयार हो. तर त्यांनी सांगितलं, एकदा तुम्ही रिझल्ट घेऊन पहा, त्याच्यानंतर तुम्ही रिझल्ट घ्या, पाहून घ्या, एकदा फवारून घ्या, नंतर मला पुन्हा सांगा. तर साहेब पुन्हा आले आणि मला एक ट्रिपल ॲक्शन नावाचं प्रोडक्ट दिलं. प्रोडक्ट दिल्याच्यानंतर मी एक 5 एकराच्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीचं एक फवारणी केली. फवारणी केल्याच्यानंतर असे जबरदस्त असे त्याचे घाटे फुलं शेंड्यापर्यंत त्याचा घाटा पका लागला. आता आता फुलं काही काही फुलं येतं शेवटपर्यंत अवस्था जर तुम्ही पाहू शकता, हरभरा किती चांगल्या पद्धतीचा भरलेला आहे. याच्यामध्ये शेवटपर्यंत आणखी फुलं लागणं सुरू येतं.
घाटे पण चांगले आले आणि भरत येतच. आता जे यावर्षी जर विचार जर केला तर भरपूर साऱ्या लोकांसाठी लोकांचे असे झालेले आहेत की दोनदा दोनदा पाऊस पडला. या पाऊस पडल्याच्यानं काय झालं की काही काही लोकांचे हरभरे नुसते फक्त वाढले आणि त्याच्यातून घाटेच नाही आले, कारण दोन वेळेस धुई पडली, आळ्या आल्या. त्याच्यानंतर मी दुसरं कोणतं खत वापरलं नाही, त्याच्यानंतर औषध कोणतं वापरलं नाही. मी फक्त ट्रिपल ॲक्शनचा एक 5 एकरात फवारणी केली, त्याच्यामध्ये मला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आला. आणि या स्वामिनी कंपनीचं एक ट्रिपल ॲक्शन नावाचं प्रोडक्ट आहे, त्यामध्ये पानावर काम करते, फुलावर काम करते आणि फळावरही काम करते. या एक मिनटं, मी एक बॉटल तुम्हाला नाव ट्रिपल ॲक्शन तुम्हाला पूर्णपणे मी दाखवून देतो. शेतकरी बांधवांनो, हे बघा, हे क्युबा गोल्ड नावाचं एक प्रोडक्ट आहे. यांची अशी एक मॅजिक असं हे बघा, तुम्हाला मी दाखवू शकतो. क्युबा गोल्ड नावाचं एक प्रोडक्ट आहे, लिक्विड फॉर्ममध्ये आणि याच्या टॅबलेट पण उपलब्ध येतात. मी पूर्णपणे हरभऱ्याला माझ्या अगोदर बीज प्रक्रिया केली आणि बीज प्रक्रिया केल्याच्यानंतर पेरणी केली आणि पेरणी केल्याच्यानंतर त्याच्यानंतर मी हे ट्रिपल ॲक्शन नावाचं एक चांगलं जबरदस्त प्रोडक्ट आहे, हे ट्रिपल ॲक्शन आहे. या ट्रिपल ॲक्शनचं असे रिझल्ट आहेत की पूर्णपणे मला आता मी समाधान होत या स्वामिनी कंपनीच्या या ट्रिपल ॲक्शन आणि क्युबा गोल्ड नावाच्या या प्रोडक्टनं. तर भरपूर सारं समाधान आहे. तुम्ही वापरा, मी पण वापरत आहे. मला चांगला रिझल्ट आला, मी म्हणून तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करत आहोत. माझा अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहोत. धन्यवाद मित्रांनो.
बघा मित्रांनो, आज आपण अविनाश वानखेडे, राहणार गोकसांगी या गावीमध्ये येऊन आपण लाईव्ह प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर येऊन, शेतकऱ्या शेतामध्ये येऊन आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष आपल्या प्रोडक्टचा रिझल्ट जाणून घेतला आहे. आणि सध्या दृश्य पाहत असाल तुम्ही तर बघा कसं हिरवगार बिलकुल हरभरे, त्याला फुलं पण आहेत सध्याच्या घडीला चांगले बहारदार, त्याला घाटे पण पकडलेले आहेत, उत्तम क्वालिटीचा आहे. हे बघू शकता तुम्ही कसा प्लॉट बसलेला आहे, बेस्ट एकदम जबरदस्त. आणि आपण निश्चितच नक्की या प्रोडक्टचा यूज वापर करा, 100% आपलं उत्पन्न वाढणार आणि भरभरून आपले शेती शेतकरी बांधव जे तर आनंदानं दिवाळी साजरी करेल. धन्यवाद दोस्तो.